का- जिल्हा परभणी जिल्हा काँग्रेस कमिटी अल्पसंख्याक विभागाच्या वतीने जनसुरक्षा अभियान अभियान जनसुरक्षा जे का कायदा आहे, ते विधेयक दोन हजार चोवीस, ते रद्द करण्याकरिता आम्ही याचा कलेक्टरमार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन सादर केलं. हे जनसुरक्षा विधेयक असा विधेयक आहे जे सामान्य माणसाच्या मूलभूत अधिक अधिकारावर जे गदा आणणारा ते एक कायदा आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे त्याच्यामध्ये की अभिव्यक्ती स्वातंत्र्य जे दिलेलं आहे आपल्या संविधानामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरने, त्याच्यावर सुद्धा ते हे <clears throat> सरकार गदा आणण्याच्या प्रयत्नात आहे या विधेयकाच्या मार्फत. म्हणून या याचा जितका तीव्र निषेध करा करायचा तितका तीव्र करायला पाहिजे. आणि सर्व जनतेला, सर्व महाराष्ट्र जनतेला आणि परभणी जिल्ह्यातील जनतेला माझं आव्हान आहे की ते सर्व लोक याच्यामध्ये सामील होऊन याचा एक <clears throat> लढा सुरू करावा. आणि सर्व पक्षीय लोकांनी तर याचा समर्थन दिलेलंच आहे. आज आमच्या विभागाकडून, मायनॉरिटी विभागाकडून, काँग्रेस कमिटीचे आम्ही सुद्धा याच्यामध्ये दिलेलं आहे. आणि कुठे आमची आवश्यक भासेल तर नागरिकांच्या सेवेसाठी आम्ही सध्या तयार आहोत. आणि दुसरा दिलेला आहे परभणी जिल्हाकरिता जे आहे जन्ममृत्यू प्रमाणपत्राचे, तहसील कार्यालय जन्म आदेश देण्याचे विलंब करत आहे. काही मंडळी येऊन इथे असं <clears throat> कानवा केला की परभणीमध्ये बोगस सर्टिफिकेट देण्यात आलेले आहे, असं आहे, तसं आहे, तसं आहे. तसं तसं काही नाही. काही क्षुल्लक प्रकरण वगळता सर्व लोकांचे पुरावे निशी सगळं सा सादर केलेलं आहे, ते पास झालेलं आहे. परंतु ते हे शासनाच्या म- व्यक्तीने त्याच्यामध्ये मध्यस्थी केली म्हणून ते लोक त्या- त्याचे आहारी गेले आणि हे याच्यामध्ये ते विलंब विलंब करत आहे ते देण्यामध्ये. आणि तसंच दुसरी गोष्ट अशी आहे की महानगरपालिकेचे जे जन्ममृत्यू प्रमाणपत्राचा जे विभाग आहे ते एक एक ते दोन कर्मचाऱ्यावर अवलंबून आहे. तिथे लोक एक एक वर्षापासून त्यांना जन्म प्रमाणपत्र भेटत नाही, मृत्यू प्रमाणपत्र भेटत नाही, त्यांना पुरावे दिले दिल्यानंतरही ते देत नाही. तर आमची अशी मागणी आहे की तीन प्रभाग समिती आहे परभणी शहरामध्ये, तर तीन प्रभाग समिती वाट वाटून देण्यात यावं हे काम, जेणेकरून ते लोकांना ते सोयीस्कर होईल आणि ते लवकरात लवकर लोकांना ते जन्म आणि मृत्यू प्रमाणपत्र मिळेल, अशी आमची रास्त मागणी आहे. ते आम्ही कलेक्टर साहेबाला सांगितलं, त्यांनी त्यांना ते मान्य केले. आणि पुढील समजा हे काही केलं नाही तर आम्ही पुढील लोकशाही मार्गाने आम्ही त्याच्या पाठपुरावा करू, उपोषणाला बसू, जे काही होत हो होत आमच्या पद्धतीने आम्ही ते करू. आमचे जिल्ह्याचे पालकमंत्री त्यांना त्यांच्या कानावर टाकू हे गोष्टी असं व्हायला, तुम्ही याच्यामध्ये हस्तक्षेप करून याचे सामान्य जनताला नंतर त्रास होत आहे, त्याची तुम्ही ते करा, काळजी घ्या, असं त्यांच्यात करू.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.